नमस्कार, मी राजश्री दिवाण परत आपल्या भेटीला आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल शब्दांचे क्षितिज यामध्ये नवीन एपिसोड, नवीन कवी आणि नवीन कवितांसह. आज मी आपल्यासमोर प्रफुल्ल प्रकाश मुक्कावार यांच्या काही कविता सादर करणार आहे. या कविता मी त्यांच्या निसर्ग आयुष्य आणि मी या कविता संग्रहातून घेतलेल्या आहेत. आत्तापर्यंत आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. वाचूयात आपण आता निसर्ग आयुष्य आणि मी यामधल्या काही निवडक मला स्वतःला खूप आवडलेल्या, मनापासून आवडलेल्या कविता. पहिली कविता आहे आयुष्याचा अभ्यास. किती डिग्री किती शिक्षण कुठला घेतला होता तू ध्यास. किती डिग्री किती शिक्षण कुठला घेतला होता तू ध्यास. सारं काही शिकलास तू, राहून गेला जीवनाचा अभ्यास. पैसा पैसा मागे धावला, घर गाडी मालमत्ता जमवली. एकटाच चालत होतास तू, एकटाच चालत होतास तू आणि ओळखीची वाट हरवली. कसे कळले नाही तुला आयुष्यात लढावं लागतं. कसे कळले नाही तुला आयुष्यात लढावं लागतं. जिंकून शिखरे अनेकदा एकदा तरी पडावं लागतं. अगणित कष्ट अपार दुःख लपले आहे कृत्रिम सुखात. झटकून निस्तेजपणा चेहऱ्यावरचा मित्रा चाल तू तोऱ्यात. नम्रपणे वाग, प्रेमाने बोल, जग घेईल कवेत तुला. नम्रपणे वाग, प्रेमाने बोल, जग घेईल कवेत तुला. हाच कर अभ्यास आयुष्याचा, मग अर्थ येईल जगण्याला, मग अर्थ येईल जगण्याला. अजून एक कविता वाचन करूयात आपण. कवितेचं शीर्षक आहे नुसत्याच म्हणायच्या म्हणी. अर्धा प्याला रिकामा की अर्धा प्याला भरलेला. अर्धा प्याला रिकामा की अर्धा प्याला भरलेला, काय फरक पडतो जाणून या जगण्याला. चार लोक काय म्हणतील पाऊल पुढे जात नाही. चार लोक काय म्हणतील पाऊल पुढे जात नाही. आणि शेवटी जाताना या विश्वातून ते चार कोण हेच कळत नाही. मुलगी शिकली प्रगती झाली वाचून खूप छान वाटते. मुलगी शिकली प्रगती झाली वाचून खूप छान वाटते. मग मोठी होऊन प्रगत झाली तर हिणवलं का जाते?
दुःख कष्ट सगळीकडे, मातीच्या चुली घरोघरी, मिटवून क्लेश सारे नांदू द्या आनंद दारी. किती दाखवशील या जगाला खोट्या श्रीमंतीचा पसारा, किती दाखवशील या जगाला खोट्या श्रीमंतीचा पसारा. नाकापेक्षा मोती जड, अंथरूण पाहून पाय पसर मित्रा. एका हाताने टाळी वाजत नाही माहीत आहे ना तुला, एका हाताने टाळी वाजत नाही माहीत आहे ना तुला, मग घे नमते तू सावर प्रेमळ नात्याला. वापरा शब्द जपून विचार करून बोला, वापरा शब्द जपून विचार करून बोला, उचलून जीभ नुसती लावू नका टाळ्याला. यश येईल उशिरा पदरात निर्णय नको घेऊ चुकीचे, यश येईल उशिरा पदरात निर्णय नको घेऊ चुकीचे, इच्छा तिथे मार्ग मिळेल फळ मेहनतीचे, मिळेल फळ मेहनतीचे. अजून एक कविता वाचन करतेय मी. खूप छान आहे ही पण कविता. कवी तरुण आहे, त्यामुळे त्याचं बालपण आणि आत्ताचं आयुष्य यामधला तो फरक सांगतोय. यावेळेला धकाधकीच्या आयुष्यामध्ये जिम्मेदाऱ्या, नोकरी, नोकरीतला ताण आणि लहानपण यातला फरक त्याने या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून मला ही सगळ्यात जास्त कविता आवडलेली आहे. आजकालच्या सगळ्याच तरुण पिढीचा किंवा सगळ्यांचा हा तरुण लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. त्यांना पुढच्या आयुष्यासाठी म्हणून स्ट्रगल करावं लागतंय, धावपळ करावी लागतीये, ताण सहन करावा लागतोय आणि त्याच वेळेला त्यांचं सुखाने गेलेलं बालपण ते पण त्यांना आठवतंय. ऐकूयात ही कविता, कधी कळलंच नाही. कवितेचं शीर्षक आहे कधी कळलंच नाही. 4 आणे 8 आणे देऊन गोळ्या बिस्किट खायचो, 4 आणे 8 आणे देऊन गोळ्या बिस्किट खायचो, कॅशलेस होऊन कर्जबाजारी झालो, कधी ते कळलंच नाही. सकाळी लवकर उठायचो, बागेत व्यायाम करायचो, सकाळी लवकर उठायचो, बागेत व्यायाम करायचो, आता मोठमोठ्याली औषधं घेतो, कधी ते कळलंच नाही. दिवाळीत चिवडा चकल्या खाऊ म्हणून मस्त खायचो, दिवाळीत चिवडा चकल्या खाऊ म्हणून मस्त खायचो, पण त्यांना आता चखणा म्हणतो, कधी ते कळलंच नाही.
लहानपणी मोगली शक्तिमान आनंदाने पाहायचो आम्ही. लहानपणी मोगली शक्तिमान आनंदाने पाहायचो आम्ही. नसतो वेळ जगायला आता, कधी ते कळलंच नाही. विटी दांडू कबड्डी क्रिकेट मैदानी खेळ खेळायचो. विटी दांडू कबड्डी क्रिकेट मैदानी खेळ खेळायचो. गॅझेट्सच्या विळख्यात अडकलो, कधी ते कळलंच नाही. परत एकदा हे वाचते मी. विटी दांडू कबड्डी क्रिकेट मैदानी खेळ खेळायचो. गॅझेट्सच्या विळख्यात अडकलो, कधी ते कळलंच नाही. व्यस्त झालो आम्ही, नाही सुख कशातच. व्यस्त झालो आम्ही, नाही सुख कशातच. लहानपण निसटून गेले, कधी ते कळलेच नाही. कधी ते कळलेच नाही. कधी ते कळलेच नाही. अजून एक खूप छान कविता आहे. शहरामध्ये राहत असताना शहरातल्या प्रत्येक गोष्टीला तो पॉझिटिव्हली बघतोय कवी. त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपण ज्याला म्हणतो की अरे हे नाही आहे, ते नाही आहे, मला गावाकडे माझ्याकडे हे असायचं, शहरामध्ये आता हे कॉन्क्रीटचं जंगल आहे, एवढीशी टिचभर गॅलरी असते, सगळं असतं. पण कवी त्या सगळ्यातून सकारात्मक विचार करतो, कारण तो कवी आहे, तो शब्दाशी खेळतोय, म्हणून तो प्रत्येक वाईट किंवा नकारात्मक असलेल्या गोष्टीला तो सकारात्मक भावनेने बघतो. हे या कवितेमध्ये आहे, म्हणून ही पण कविता मला खूप आवडली. शब्दांशी खेळतो मी, कवितेचं शीर्षक आहे शब्दांशी खेळतो मी. कुंड्यांच्या बागेला छोटीशी शेती म्हणतो मी. कुंड्यांच्या बागेला छोटीशी शेती म्हणतो मी. शेतीच्या टुमदार पिकांना डोलणारी नर्तकी म्हणतो मी. रस्त्यावरच्या धुळीला वाऱ्याची मंद झुळूक म्हणतो मी. पावसाच्या पाण्याला बरसणारी सर म्हणतो मी. तापणाऱ्या सूर्याला रागवलेलं बाळ म्हणतो मी. हिवाळी कडक थंडीला मऊ मायेची ऊब म्हणतो मी. नदीच्या वाहण्याला अल्लड धावणारा प्रवाह म्हणतो मी. कामात बुडालेल्या अरसिकांना मी मित्र म्हणतो मी. राहणाऱ्या बिल्डिंगला कौलारू घर म्हणतो मी. घरातल्या निर्जीव वस्तूंना बोलायला लावतो मी. दूध साखरेच्या चहाला वाफाळलेला अमृताचा घोट म्हणतो मी. सदा घोळक्यात असूनही एकटाच विचार करतो मी. सदा घोळक्यात असूनही एकटाच विचार करतो मी.
कॉन्क्रीटमध्ये राहूनही निसर्गामध्ये स्वतःला भासवतो मी. छान आहे. परत एकदा वाचते ही ओळ. कॉन्क्रीटमध्ये राहूनही निसर्गामध्ये स्वतःला भासवतो मी. नोकरीच्या वेळा पाळूनही कवितेच्या विश्वात रमतो मी. नोकरीच्या वेळा पाळूनही कवितेच्या विश्वात रमतो मी. दुर्लक्ष करणाऱ्या सर्वांना नजरअंदाज करतो मी. दुर्लक्ष करणाऱ्या सर्वांना नजरअंदाज करतो मी. मित्रा, काय करतो मी? तर शब्दाशी खेळतो मी, शब्दाशी खेळतो मी, शब्दाशी खेळतो मी. नमस्कार. मला आशा आहे की आज प्रफुल्ल प्रकाश मुक्कावार यांच्या मी वाचलेल्या कविता आपल्याला पण नक्की आवडल्या असतील. आपल्याला या कविता आवडल्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात परत लवकरच पुढील एपिसोडमध्ये नवीन कवी नवीन कवितांसह. तोपर्यंत नमस्कार.